धुळ्यातील शिरपूर तालुक्यासाठी महत्त्वाचा ठरणारा karvand मध्यम प्रकल्प हा रिकामाच असल्याचं बघायला मिळत आहे. karvand मध्यम प्रकल्पामध्ये फक्त 25% जलसाठा उपलब्ध आहे. धुळ्यातील 12 पैकी 6 मध्यम प्रकल्पात अद्यापही 50% कमी जलसाठा दिसतोय. dhule जिल्ह्यातील 12 मध्यम प्रकल्पांपैकी 6 मध्यम प्रकल्पांमध्ये अद्याप 50% कमी जलसाठा आहे आणि त्यामुळे भविष्यात अशीच परिस्थिती राहिली तर पाण्याचं संकट उभं राहू शकतं. शिरपूर तालुक्यासाठी महत्त्वाचा ठरणारा karvand मध्यम प्रकल्पात फक्त 25% जलसाठा उपलब्ध असल्याची माहिती समोर येते आहे.
dhule जिल्ह्यातील साक्री तालुका वगळता इतर तालुक्यामध्ये समाधानकारक पाऊस नसल्यामुळं 12 मध्यम प्रकल्पापैकी 6 मध्यम प्रकल्पात आजही 50%च्या आतच जलसाठा उपलब्ध आहे आणि याच्यामुळे कुठेतरी dhule जिल्ह्यावर पाणी टंचाईचं संकट निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच मध्यम प्रकल्पातून शिरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांसाठी तालुक्यातील ग्रामीण भागात पाणी पुरवठा होत असतो. मात्र अद्याप karvand मध्यम प्रकल्पात फक्त 25% जलसाठा आहे आणि यामुळं येथील तालुकावासियांना देखील भविष्यात अशीच परिस्थिती राहिली तर एक मोठं संकट पाणी टंचाईचं उभं राहू शकतं अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासोबतच शिरपूर तालुक्यासाठी दुसरा एक मध्यम प्रकल्प आहे, जे आनेर मध्यम प्रकल्प आहे, तेथे देखील 29% फक्त जलसाठा उपलब्ध आहे. समाधानकारक पाऊस नसल्यामुळं येथील शेतकरी पावसाची प्रतीक्षेत आहेत. दुसरीकडे सातपुडा पर्वतरांगेत जोपर्यंत पाऊस येत नाही, सातपुडा पर्वतरांगेत जोपर्यंत मुसळधार पाऊस पडत नाही तोपर्यंत मध्यम प्रकल्पात, karvand मध्यम प्रकल्पात पाणी साठा वाढत होत नसतो, जलसाठा वाढत नसतो आणि त्याच्यामुळं 25% या ठिकाणी आता जलसाठा उपलब्ध आहे. अमोल राजपूत, pudhari news, Dhule.